कोळी समाजाच्या संदर्भातला जो विषय झाला तो बऱ्याच दिवसाचा होता, पण तो आमच्या आमच्या स्तरावर आम्ही इकडच्या इकडे मिटवत होतो, तुमच्यापर्यंत येत नव्हता. पण आमच्या हाताबाहेर गेल्यानंतर तो वादात आला. एकाच साईडनं सगळ्यांना बोलवायचे. कोळी जे आहेत ते कोळी आणि त्यांच्या संघटना त्यांनाच फक्त बोलवायचे. त्यावेळेला फक्त सेक्रेटरी गावित साहेबांना बोलवत नव्हते. आणि मला सुद्धा का बोलवतात माहित आहे? गावित साहेब गावित साहेबांचाच हा पिते आहे, हे दोघांची पक्की चर्चा होते आणि म्हणून हा येतो. तर काय ना, आमच्या मी मार्गदर्शन घ्यायचं तुम्ही पिचड साहेबांना रात्रीच्या दीड दीड वाजता एक एक वाजता फोन करतो, करतात ते मार्गदर्शन. तर माझी खंत एक आहे का जेवढ्या आम्हाला शिव्या घातल्या त्याच्यातल्या ऐंशी टक्के शिव्या ह्या लेडीजनच घातल्या आणि आपल्या इथल्या लेडीजच बोलत नाही, पुढे येत नाही. पुरुषाला काही म्हणजे तुम्हाला काहीच बंधन नाही असं नाही, पण त्यांनी खोसकरांनी रेकॉर्डिंग केलंय, ते जर तुम्हाला ऐकवलं तर काय नको त्या भाषेत बोलतात. तुम्ही नको त्या भाषेत, तुमचं रक्त नाहीये, तुम्ही त्या भाषेत बोलू नका. पण ते एक प्रेशर म्हणलं तर महिलांचं प्रेशर पुरुषांपेक्षा निश्चित जास्तच असतं असं मला वाटतं. आणि त्याच्यात आपल्याला सह्याद्री अतिथीगृहावर पहिल्यांदा म्हणजे हे लकी भाऊला का आम्ही सुरक्षित ठेवलं पोलिसांना सांगून का बाबा याला एरीच नसतील तर धोपटतील धरून. आणि मग मी माझ्या माझ्या रुबाबात बाहेर आलो. मला वाटलं मी अध्यक्ष आहे, अध्यक्ष विध्यक्षाचा विचार काहीच नव्हता. आल्या आल्या पहिले बायांनी सुरुवात केली, नंतर पुरुष मंडळी आली आणि मग ते म्हणायचे अरे त्यांना नका तुम्ही, म्हणजे त्यांचेच लोक पॉलिसी. पण त्यातच भांडून तंडून गेल्यात ना, मला शेवटी पोलीस सुरक्षित मला इथं आणावं लागलं.